नमस्कार, आपण पाहत आहात रिअल न्यूज नेटवर्क टीव्ही. मुंबई जिल्हा पॉवरलिफ्टिंग असोसिएशनतर्फे आयोजित क्लासिक व इक्विप बेंच प्रेस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा भव्य आणि यशस्वी समारोप मुंबईत पार पडला. या स्पर्धेत मुंबईतील विविध जिममधील शेकडो पॉवरलिफ्टर खेळाडूंनी आपला दमदार सहभाग नोंदवला. मुंबई, ऑक्टोबर अकरा. स्पर्धेचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणात करण्यात आले. क्लासिक आणि इक्विप्ड अशा दोन गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत खेळाडूंनी ताकदीची पराकाष्ठा दाखवली. क्लासिक बेंच प्रेस विभागातील विजेते. पुरुष गटात सब ज्युनियर विभागात एकोणसाठ किलो वजन गटात हर्ष गोवेकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. सहासष्ट किलो गटात आर्यन मेटकर तर चौऱ्याहत्तर किलो गटात श्रीराम मिश्रा यांनी विजेतेपद मिळवले. ज्युनियर गटात कैलाश शर्मा, प्रेम गोसर, सिद्धार्थ निलेकर, हरीस अन्सारी आणि अभिषेक मुल्या यांनी आपल्या आपल्या वजन गटात बाजी मारली. सिनियर गटात योगेश गुण, दिव्यान पी बी, वासुदेव नाथम, निसांग गगरानी, समीर दलवी आणि बर्नार्ड रोसारियो यांनी दमदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. मास्टर वजा एक, दोन, तीन आणि पाच गटात वसीम जर्दी, महेश पेडमकर, अभिजित तांबडकर, सागर पाटेकर, राजेंद्र चव्हाण, तुषार खेडेकर, गुलाम शेख, बाबन कांबळे आणि नटवर दाश यांनी विजय मिळवला. महिला गटात सब ज्युनियर गटात कहा सावला, ज्युनियर गटात तन्वी शिंदे आणि अंकिता पाटील यांनी सुवर्ण पदक पटकावले. सिनियर गटात प्रीती सोनकर आणि प्रियांका, तर मास्टर गटात शीतल पेडटी, सरिता परमार, श्वेता धोलकिया आणि आशा पुजारी यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. Classic bench press strong man woman सन्मान. सब ज्युनियर स्ट्रॉंग मॅन दोन हजार पंचवीस आर्यन मेटकर, ज्युनियर स्ट्रॉंग मॅन दोन हजार पंचवीस अभिषेक मुल्या, सिनियर स्ट्रॉंग मॅन दोन हजार पंचवीस समीर दलवी, मास्टर I strong man दोन हजार पंचवीस समीर दलवी, स्ट्रॉंग वुमन दोन हजार पंचवीस तन्वी शिंदे इक्विप बेंच प्रेस विभागातील विजेते. पुरुष गटात एरन गायकवाड, मयुरेश कटकर, प्रेम गोसर, स्वयं सावंत, अभिषेक मुल्या, योगेश गुण, वासुदेव नाथम, शादिल हलदे, अनिल बरे आणि राजेश शेट्टे हे विजेते ठरले. मास्टर गटात महेश पेडमकर, सागर पाटेकर, जितेंद्र यादव, राजेश परब, गुलाम शेख, राजेंद्र चव्हाण आणि विजय गांधी यांनी सुवर्ण पदक जिंकले.